The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
श्री. बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba Bhilwadi शाखेचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात. श्री. बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba Bhilwadi शाखेचा प्रथम वर्धापन दिन आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख पाहुणे राजेंद्र भरमाप्पा हजारे यांच्या शुभहस्ते महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी भिलवडीच्या प्रथम नागरिक सीमा शेटे, कपिल शेटे, अमोल किनीकर, विष्णू चौगुले, शरद गुरव, अशोक चौगुले, कुमार चौगुले, शिवाजी पाटील, अनिल विभुते, सुरेश चौगुले, संजय जोशी, सतीश चौगुले, शीतल बिरनाळे, सुनील चौगुले, किरण गुरव, धोंडीराम मोकाशी, हनुमंत डिसले, नवनाथ वसगडे, महेश शेटे, दत्तात्रय कदम, तुषार पाटील यांच्यासह संस्थेचे शाखाधिकारी विनय सदलगे, कर्मचारी श्रीधर कोडोले तसेच प्रणिता उंडे, अभिषेक भोसले व इतर हित हितचिंतक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिलवडी येथील श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही शाखा आज दुसऱ्या वर्षात पदार्पण करत असून परिसरातील नागरिकांनी या संस्थेच्या कामकाजावर विश्वास ठेवून कोट्यावधी ठेवी ठेवल्या आहेत, अशी माहिती संस्थेचे शाखाधिकारी विनय सदलगे यांनी दिली.
श्री. बिरेश्वर cooperative credit society limited Eksamba multistate शाखा भिलवडीचा पहिला वर्धापन दिन थाटात व आनंदमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी लागलेले लावलेल्याप्रमाणे राजेंद्र भरमाप्पा हजारे अण्णा यांच्या शुभ हस्ते फोटोपूजन व श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी भिलवडी व अंकलखोप व माळवाडी तसेच औदुंबर व भिलवडी पंचक्रोशीतील संस्थेचे ठेवीदार, सभासद व हितचिंतक उपस्थित होते. सध्या बिरेश्वरच्या दोनशे पंचवीस शाखा कार्यरत असून विविध राज्यामध्ये कार्यरत आहेत. एकूण ठेव चार हजार शंभर कोटीपेक्षा जास्त असून कर्जे तीन हजार कोटीपेक्षा जास्त दिले आहेत. भिलवडी शाखेच्या पहिल्या वर्षातच एक कोटीपेक्षा जादा ठेव असून तीस लाखापेक्षा जास्त कर्जे वितरण करण्यात आले आहे असून तीनशे सत्तर सभासद झाले आहेत. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार शाखा अधिकारी विनय सदलगे यांनी मानले आहे.